श्रीदुर्गाष्टोतर नामस्तोत्र। ईश्वर उवाच। छन्दः अनुष्टुप्। शतनाम सांगतो मी तू एक कमलानने पाठमात्रे जयाचिया दुर्गा संतुष्ट होतसे। ॐ सती साध्वी भवप्रीता भवानी भवमोचनी आर्या दुर्गा जयाद्या त्रिनेत्रा शूलधारिणी पिनाकधारिणी चित्रा चंड घंटा महातपा मनोबुद्धिरहंकारा चित्तरूपा चिताचिती सर्वमंत्रमयी सता सत्यानंदा स्वरूपिणी अनंता भवानी भाव्या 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 सदागती शांभवी देवमाताजी चिंतारत्नप्रिया सदा सर्वविद्या दक्षकन्या दक्षयज्ञ विनाशिनी अर्पणानेकवर्णाजी पाटला पाटलावती पट्टांबर परिधाना कलमंजीररंजिनी अमेय विक्रमा क्रूरा सुंदरा सुरसुंदरी वनदुर्गाजी मातंगी मातंगमुनिपूजिता ब्राह्मी माहेश्वरी ऐन्द्री कौमारी वैष्णवी तथा चामुंडा एव वाराही लक्ष्मी जे पुरुषाकृती इमलोत्कर्षणी ज्ञाना क्रिया नित्यात्मबुद्धिदा बहुला बहुलप्रेमा सर्ववाहन वाहना निशुंभशुंभहननी महिषासुरमर्दिनी मधुकैटभहन्तीजी चण्डमुण्डविनाशिनी सर्वासुराविनाशाजी सर्वदानवघातिनी सर्वशास्त्रमयी सत्या सर्वस्त्रधारिणी तशी। अनेकशास्त्रहस्ताजी अनेक अस्त्रधारिणी कुमारी एककन्याजी किशोरी युवती यती अप्रौढी एव कन्याजी वृद्धमाता बलप्रदा महोदरी मुक्तकेशी घोररूपा महाबला अग्निज्वालारुन्धमुखी कालरात्रि तपस्विनी नारायणी भद्रकाली विष्णुमाया जलोदरी शिवदूती कराली जी अनंता परमेश्वरी कात्यायनी जी सावित्री प्रत्यक्षा ब्रह्मवादिनी. हे ऐसे रोज वाची जो दुर्गा नाम शताष्टक असाध्य त्यास न काही त्रिलोकी देवी पार्वती. धनधान्य सुता जाया गज अश्वादिवैभव चतुर्वर्गा प्रति अंती लाभे मुक्ती सनातन. कुमारीशी पूजोनिया धाता देवी सुरेश्वरी पराभक्ती सवे पूजा म्हणा नाम शताष्टक सिद्धी लाभ तथा होती देता ती वरदेवता. दासत्व करती राजे राज्यश्री प्राप्त होतसे. गोरोचनालोक्तक कुंकुमाने सुंदर कर्पूर मधुत्रयाने लेखोनी यत्राविधीने धारी सदा होई शिवाप्रमाणे. छंदनुष्टभ भौमावस्या अर्धरात्री चंद्रशत देशांतरी लिहोनी वाचता स्तोत्रा लाभे संपत्ती भाविका. इति श्रीविश्वसारतन्त्रे दुर्गाष्टोत्तरशतनामस्तोत्र समाप्त. दुर्गा माता की जय. दुर्गा षट्स्तोत्रम संपूर्णम. दुर्गा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.